ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारसी, जैन हे समुदायाचा समावेश होतो.
हा, ते उद्या सकाळी चालेल का? तिकडच्या हाऊसच्या आधी चालत असेल तर सकाळी सकाळी दहाला चालेल का विचार.
आणि विशेष करून मुस्लिम समाजासाठी अनेक सच्चर समिती असो, रंगनाथ मिश्रा कमिशन असो, महमूदुर रहमान कमिटी असो, सर्वांचे अहवाल आलेले आहे की मुस्लिम समाज एक अत्यंत बॅकवर्ड आहे, एज्युके ग्रॅज्युएट कमी आहे, पोस्ट ग्रॅज्युएट दोन पेक्षा पर्सेंटपेक्षाही कमी आहे.
सकाळी दहाला चालेल का विचारून, नाही तर त्यांच्या ह्याला पी एला विचार.
तर या माध्यमातून माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की येणाऱ्या अठरा तारखेला अल्पसंख्याक हक दिवस असते, मायनॉरिटी राईट डे असते, त्या दिवशी आपण अल्पसंख्याक समाजाचे जे काही योजना आहे त्यांचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास करिता हे योजना राबविण्यासाठी आपण मार्टीची मौलाना आझाद रिसर्च सेंटर आणि इन्स्टिट्यूटचे नावाची घोषणा करणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय उत्तरमध्ये सांगितलेलं आहे सभापती महोदय की आम्ही विच-, विचाराधीन आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की अठरा तारखे एकदम चांगला दिवस आहे, अल्पसंख्याक हक दिवस आहे, त्या दिवशी आपण घोषणा करावी की अल्पसंख्याक, अ, विकास योजना राबविण्यासाठी मार्टी आम्ही घोषित करणार, ही माझी स्पेसिफिक विनंती आहे आणि माझा प्रश्न आहे.
ते तेच सांगा, आज नाही होणार. फडणवीस साहेब वेळ देतील उद्या किंवा सोमवारी.